हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, युवा मराठा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत राजेंद्र पाटील राऊत. चला तर मग बघूया आज दिवसभरातील महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. कोण आहे धराश्रय आणि कसा सापडला ताम्रपट? मालेगावातील राजेंद्र पाटील राऊत व प्रमोद पवार या युवा मराठा न्यूजच्या संपादक वृत्तसंपादकांना त्यांच्या हितचिंतक दीपक चिंतामण गुमाडे कडून माहिती मिळताच मालेगावातील विराने गावात नामदेव श्रावण माळी या आदिवासी भिल्ल व्यक्तीकडे ताम्रपट असल्याचे समजले. त्यांनी माळी यांच्याशी संपर्क साधून अथक परिश्रमानंतर या ताम्रपटाचं इतिहासकालीन महत्त्व समजावून सांगितले. राऊत पाटील व प्रमोद पवार यांनी माळी यांच्याकडे ताम्रपट कुठून आला आला हे ते सांगू शकलेले नाहीत. ताम्रपटाच्या अभ्यासाची गरज समजावून सांगितल्यावर त्यांनी ताम्रपट आमच्या स्वाधीन केला. या ताम्रपटाची छायाचित्रे वृत्तपत्राकडे पाठवत ताम्रपटावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. सध्या तो ताम्रपट राजेंद्र पाटील राऊत युवा मराठा न्यूजच्या ताब्यात आहे. चालुक्य राजा धराश्रयचा ब्राह्मी ताम्रपट मालेगाव जवळील विरानेत सापडला. पुलकेशीचा पुत्र होता नाशिकचा प्रशासक. बदामी चालुक्य घराण्याचे प्राचीन भारतीय इतिहासात महत्त्वाचं स्थान असून याच घराण्यातील पुलकेशी विक्रमादित्य या राजांचा नाशिकशी संबंधित इतिहास आजवर उजेडात आलेला होता. मात्र आत्ता मालेगावातील विराने गावात ब्राह्मी लिपीतील दान ताम्रपट उजेडात आला आहे. विक्रमादित्य राजांचा धाकटा बंधू म्हणजेच पुलकेशीचा मुलगा धराश्रयचा उल्लेख या ताम्रपटातून समोर आला आहे. धराश्रयाची नेमणूक नाशिकचा प्रशासक म्हणून असल्याचे उजेडात आले आहे. चालुक्याचे नाशिकशी नातेही यातून समोर आले आहे. मालेगावातील विराने हा ताम्रपट तीन पत्र्यांचा बनलेला असून यामध्ये पहिल्या व तिसऱ्या ताम्रपटाची बाहेरील बाजू मुद्दाम कोरी सोडलेली आहे. तसेच ताम्रपटाचा मजकूर असणाऱ्या भागाची कडा दुमडून मजकूर सुरक्षित राहील याची काळजी घेण्यात आली आहे. ताम्रपट सातव्या शतकातील ब्राह्मी लिपीत असून तो संस्कृत भाषेत लिहिलेला आहे. ताम्रपटाचा बराचसा भाग झिजलेला असून काही अक्षरे पुसली गेली असली तरी इतिहास व लिपीचे तज्ज्ञ अमोल बनकर यांनी त्याचे वाचन करण्यात यश मिळविले आहे. हा ताम्रपट नाशिकच्या इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्याचेही त्यांनी सांगितले.
काय म्हटलं ताम्रपटात? प्रस्तुत ताम्रपट हा इसवी सन सातव्या शतकातील असून चालुक्य घराण्यातील आहे. या ताम्रपटात पहिल्या पत्र्यावर चौथ्या ओळीत महाराजा धीराज परमेश्वर पृथ्वीवल्लभ श्री पुलकेशी यांचा उल्लेख आहे आणि पाचव्या ओळीत त्याचा पुत्र परममाहेश्वर मातृपितृपादानुधनता महाराजा धीराज परमेश्वर श्री धराश्रय यांचा उल्लेख आहे. ताम्रपट एकत्रित ठेवणाऱ्या कडीवरही एक मुद्रा आहे. त्यावर श्री धराश्रय यांचा पुन्हा उल्लेख आहे. तात्पर्य, हा ताम्रपट आजपासून तेराशे वर्षापूर्वी चालुक्य राजा श्री धराश्रय जयसिंह यांच्या काळात लिहिला गेला होता. हा ताम्रपट भूमिदान विषयी असून हे दान एका महासंधी विग्राहक या पदाच्या अधिकाऱ्याद्वारे आचांद्र दिवाकरी देण्याची तरतूद करण्यात आली आहे. आपल्या युवा मराठा न्यूज चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट. खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर. अँड्रॉइड मोबाईल धारकांनी यूट्यूबवरून चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि बघत रहा आमच्यासोबत ताज्या बातम्या आणि ठळक घडामोडी.